न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सालाबादप्रमाणे आमच्या काळभैरवनाथ यात्रा गेल्या अनेक वर्ष पारंपरिक, आता आम्ही जवळजवळ आमचं वय पन्नास वय असताना आम्ही या छबिन्याचा देवाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे पाहतोय. आज सकाळी पहाटे पाच वाजता देवाची महापूजा ग्रामस्थांच्या वतीने संपन्न झाली आणि सकाळी पूजा संपन्न झाल्यानंतर ठीक चार वाजता देवाची परत प्रदक्षिणा घालण्याचं काम आपण गावच्या वतीने केलंय आणि छबिन्याचा कार्यक्रम बरोबर नऊ साडेनऊला आपण त्यांचा घ्यायचा कार्यक्रम करतो. हा छबिन्याचा कार्यक्रम प्रत्येक खेळाला आमच्या गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या पश्चिम भागामध्ये सदन असलेलं हे बोपगाव, त्या गावामध्ये आम्ही छबिन्याचा एवढ्या लांबून लांबून खेळ येतात, पण प्रत्येक खेळाला चांगल्या प्रकारचा आम्ही मानधन देतो आणि मानधन दिल्यानंतर दरवर्षी सालवादप्रमाणे ते खेळगडी आमच्या गावामध्ये वारंवार येतात, त्यांना आनंद वाटतो गावामध्ये येऊन. उद्या सकाळी आमच्या गावामध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होईल सालाबादप्रमाणे ठरल्याप्रमाणे आणि संध्याकाळी सहा वाजता जंगी असा कुस्त्यांचा आखाडा आपण ग्रामस्थांच्या वतीने ठेवलेला आहे. आखाडा बी असा भव्यतही होतो त्या पश्चिम भागामध्ये न भूतो न भविष्य असा आखाडा आपण दरवर्षी नियोजित केला जातो. ग्रामस्थांच्या वतीने अनेक चांगल्या चांगल्या पैलवानांना आपण चांगला नामांकित इनाम दिला जातो आणि तोच पैलवान पुढल्या वर्षी परत चांगल्या ताकदीने तयारीनिशी या आखाड्यामध्ये उतरतो. हाच आमच्या गावचा आनंद आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही पाहतोय कुस्त्याचा आखाडा असेल, छबिना असेल, आर्केस्ट्रा असेल, तमाशा असेल, गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे योग्य पद्धतीने आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ होत नाही. हे गाव असं सदन असल्यामुळं प्रत्येक माणूस शिस्तबद्ध हा कार्यक्रम पाहतो करतो, ही गावाची आमची अपेक्षा आहे. त्या गावामध्ये आमच्या बोपगाव ग्रामपंचायत आमची मोठ्या हिरिरीने भाग घेते, अनेक मंडळ आहेत, नवनाथ देवस्थान ट्रस्टी आहे, सर्व प्रकारची मंडळ आहेत. एकदम उत्तम प्रकारे हा सालाबादप्रमाणे कार्यक्रम ठरल्या वेळेप्रमाणे कुठल्याही प्रकारची अजिबात नासधूस न होता, भांडणं तांडणं न होता हा पश्चिम भागामध्ये एक नंबरचा असा उरुसाचा कार्यक्रम तुम्हाला पाहायला गेलाय आणि इथून पुढे पाहताल ही बोपगाव ग्रामस्थाच्या वतीने तुम्हाला इच्छा प्रकट करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपले पत्रकार सुद्धा आवर्जून उपस्थित राहिलेत.
सालाबाद प्रमाणे यावर्षी श्री काळभैरवनाथ चैत्री उत्सव मोठ्या उत्साहामध्ये बोपगावमध्ये साजरा होत आहे. आज या ठिकाणी सकाळी पहाटे पाच वाजता देवाची धूपारती आणि पूजा अर्चा संपन्न झाली. त्याचप्रमाणे आज रात्री छबिन्याचा अतिशय उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. त्याचप्रमाणे उद्या सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. संध्याकाळी कुस्त्यांचा जंगी आखाडा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व ग्रामस्थ.
भैरवनाथाच्या मंदिराचं आम्ही कामही काढले, आता ते बी करणार आहे. आणि याच्यानंतर आमच्या अगोदर एक रंगपंचमीचा सण मोठा होऊन जातो, पण आमच्या ग्रामस्थातर्फे उत्कृष्ट प्रतिसाद त्याला देतात, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत घेण्याचे कारण नाही. धन्यवाद. धन्यवाद.
चेअरमन चंद्रकांत सोमा फडतरे पाचशे रुपये, दीपक महादेव फडतरे पाचशे रुपये, विजय लक्ष्मण फडतरे पाचशे रुपये, साहेबराव शंकर जगदाळे पाचशे. हे ठेव खाली दे. रमेश चंद्रकांत जगदाळे पाचशे रुपये, दीपक किसनराव फडतरे पाचशे रुपये, थोपट्यांचा थोप परत पुकारा. प्रकाशभाऊ काशीनाथ पाचशे रुपये. माझे पैसे असतील ना कुठेतरी. आणि फेटरच्या स्मरणार्थ दोनशे प्रत्येक खेळाला ना. मारुती विठ्ठल दोनशे वीस हजार रुपये. काकाचे पाचशे रुपये घ्या. अरुण शंकर पाचशे, बबन माधूचे पाचशे रुपये घ्या. बबन माधू कुठे? भाऊसाहेब थांबा रे, गडबड करू नका, एक मिनिट थांबा. सूर्य एकवीस एकवीस हजार आणि गावचे चार हजार पंचवीस हजार रुपये ना कुस्तीवर पंचवीस.
गावचे तीन हजार घाला. पहिला ध्यान ठेवा कुस्तीवर. कोणते वार्ताहर आले पकडा, नवीन वार्ताहर कोण आले? वाबळे, हनुमंत वाबळे यांचा ग्रामस्थातर्फे सत्कार करण्यात येत आहे. या हनुमंत वाबळे त्यांचा सत्कार
एक दोन मिनिटं दोन मिनिटं
नाही पाहून राहू द्या ना आमचं. प्रकाश आनंद जगदाळे यांच्या हस्ते होईल.